नमस्कार मंडळी, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दिनांक 2025 रोजी आम्ही तुम्हाला लासूर स्टेशन बैल बाजारचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
दोन्ही गोड्या चालू, सांगताल दोन्ही बी.
दोन्ही घोड्या संग चालते का? काय किंमत सांगितली यांची?
त्यांची 1,05,000.
1,05,000 का? कामात कसे आहे? कामात नाही का?
वाखरला गाडी चालू आहे.
गाडी वापरायला चालू आहे का? 1,05,000 सांगायची किंमत मित्रांनो. यांची व्यवहारात होतील ना कमी जास्त?
होती ना.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. शेतकरी ना आपण? शेतकऱ्याचे वासर आहे मित्रांनो, बघू शकता. गॅरंटीचे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
दोन दोन जाते.
दोन दोन दाते दोन्ही पण, दोन्ही पण दोन दोन दाते मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
93 22 59 05 38.
93 22 59 05 38. पहा मित्रांनो जोड, जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. एकदम तापड तुम्हाला हे म्हैसुरी वासरं भेटणार आहे. शेठ नमस्कार,
नमस्कार.
काय किंमत सांगितली जोडची?
75,000.
75 का? दाताला कसा आहे जोड?
कडदात.
कडदातावर आहे का?
आवरी.
बघू शकता मित्रांनो. कामात कसे बोलले?
कामात सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी राहील ना? कुठले आपण?
गल्ले बोरगावचे.
गल्ले बोरगावचे आहे मित्रांनो, बघू शकता. शेतकरी ना आपण?
हा, शेतकरी.
शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, बघू शकता. कामाची सगळी गॅरंटी असणार यांची.
हा, सगळी गॅरंटी.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9975882791.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
हा.
बाकी बैलजोड बघू शकता.
चॅनल मार्फत आले तर 1000, 2000, 4000 कमी बी होती ना सर.
अजून व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हा, कमी जास्त होणार.
आपल्या जर चॅनलमार्फत जर कोणी आलं तर अजून व्यवहारात कमी जास्त होणार आहे. शेठ नमस्कार, काय जोड आणला शेठ आज?
नमस्कार. हे बांडे हळी.
भांडे आळीचे आहे का? काय किंमत लावली यांची?
यांचे सांगायला 90,000.
90,000 का? दाताला कसा आहे जोड?
करदाते.
कडदातावर आहे का?
हम्म.
वडाभर थोडे पुढं.
उसका पाहू.
पहा मित्रांनो बैल जोड, हाळीचे बैल आहे मित्रांनो, बांडे हाळीचे. कामात कसे होय?
एकदम गॅरंटी बा.
गॅरंटी पाहिजे का कामात ना?
हो.
कामात एकदम गॅरंटी मित्रांनो या बैलांची, बघू शकता. शेट व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, कमी जास्त.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
घ्या ना, 74 नाही 32 29 93.
74 99 32 29 93. एकदम टॉप क्वालिटीचा बैलजोड आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.
काय किंमत सांगितली हो याची?
40,000 रुपये.
40 का? दाताला कसा आहे हा?
दोन दाती.
दोन दात आहे का? कामात कसा आहे?
कामाला भारी.
कामाला भारी ना? शेतकरी ना आपण?
शेतकरी.
बघू शकता मित्रांनो. वडा बरं यायला थोडं पुढं. 40,000 सांगायची किंमत आहे. शेतकऱ्याचं आहे. सिंगल सिंगल बैल आहे मित्रांनो. याचे होतील का कमी होतील ना व्यवहारात? व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
35,000 देऊ नका मला सांगा त्यांना.
35ला देऊन टाकायचा फायनल? 35ला फायनल होईल मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
95 27 74 99 24.
हां. हां. 99 24. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा मित्रांनो. कानडगावचा हा बैल आहे. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय जोडची किंमत काय सांगितली भैया?
त्यांचे 80,000.
80,000 सांगायला आहे का?
हा.
गावरान बैल जोड आहे ना?
गावरान.
कामात कशी मित्रा?
गाडी वाखराला चालू.
गाडी वापरायला चालू आहे का? बघू शकता मित्रांनो, एकदम प्युअर गावरान बैल जोड आहे. घ्या बरं पुढं. कलर पण बघू शकता दोन्हींचा, एक नंबर आहे. दाताला कसे बोलले? दोन दोन दात आहे ना? दोन दोन दात आहे मित्रांनो, बघू शकता. भैया आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
95 79 45 02 52.
95 79 45 02 52. बघू शकता मित्रांनो बैलजोड. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. काय किंमत सांगितली हो जोडची?
65,000.
65,000 का? दाताला कशी हो जोड?
4-6.
4-6 आहे का? मित्रांनो बघू शकता 4-6 बैलजोड आहे. कामात कसे आहे?
चांगले.
कामात चांगले ना? शेतकरी ना आपण? शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, शिरेगावचे आहे. बघू शकता. थोडे वडा भर पुढं. 4 आणि 6 आहे मित्रांनो, बघू शकता. किंमत काय बोलली भाऊ यांची?
65,000.
65,000. यांची व्यवहारात होतील का कमी जास्त? होईल ना कमी जास्त? शेतकरी आहे मित्रांनो, बघू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नाही यार भैया काल मग बोरची मोटर वळली ना.
नाही का? शेठ नमस्कार.
नमस्कार शेठ.
काय किंमत सांगितली शेठ जोडची?
हे सांगायला 80,000 रुपये.
80 का?
हा.
दाताला कसे आहे?
4-6.
4-6. कामात कसे हो?
कामाला दोन्ही कांदे आणा, काय अडचण नाही. हा, एक रुपया द्यायचं नाही आज, जपून घ्यायची.
दोन्ही कांदी का? घ्या बरं.
काय तो पैसे मग पैसे द्यायचे.
झोपून पैसे द्यायचे का?
हा, तो पण पैसे मारीत नाही, आहेत नाही, काहीच नाही. बायाचे बोलू त्यांना.
बघू शकता मित्रांनो जोड.
एकदम गरीब आहे, अतिशय जनावर आहे, काय अडचण नाही.
कोणते होय?
हे आळीमधले ते गिर जातीचे मधले ते.
हाळीमधले आहे का? गिर आहे मित्रांनो, बघू शकता.
हा, गिर आहे एकदम मारीत, एकदम बाय, एकदम गरीब.
दोन्ही सारखे आहे एकदम. कामाची गॅरंटी नाही यांची?
पुरे गॅरंटी खूप बदला यांना, काहीच अडचण नाही.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
97 64 77 88 17.
97 64 77 88 17.
हा.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. फायनल किंमत काय होईल हो यांची?
यांचे 75 लायचे आपल्याला.
75 का?
हा.
75 फायनल होणार मित्रांनो, बघू शकता.
पहा मित्रांनो, ऊस तोडीचे बैल एकदम मोठ्या मापाचे बैल आहे आणि किती लहान पोराच्या हातात आहे पहा. शेतकरी आहे ना भैया, शेतकऱ्याची बैल जोड आहे पहा. एकदम टायराला काम केलेले बैल आहे. 80,000 सांगायची किंमत आहे. मोबाईल नंबर माहिती आहे का तुला? हो, मोबाईल नंबर सांगा तुमचा. इकडे या, पुढे या.
बंद आहे सध्या मोबाईल.
सांगा तरी पण सांगा ना.
हां, 9021 05 47 60.
90 21 05 47 60. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
का ऑफर लावली शेठ जोडची?
यांची सांगायला 90,000. सहा हा सहा सहा दहा सगळ्या कामाला चालू.
या जोडची 90,000. 6 6 दात, दोन्ही 6 6 दात. राहू द्या राहू द्या, सगळ्या कामाला चालू आहे.
हा, सहा सहा सगळ्या कामाला चालू.
हां,
ते चार सहा.
ते 4 6 आहे का त्यांची?
हा, ते पण सगळ्या कामाला चालू दोन्ही खांदे.
काय किंमत त्यांची?
ते सांगायला 85,000.
यांची 85, हे 90.
यांची 90. एक शिक्का आहे.
एक शिक्का आहे. व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा, कमी जास्त होऊन जाते.
या वासरांची काय ऑफर शेठ?
यांची सांगायला 90. दोन दोन दहा ते सगळ्या कामाला चालू आहे.
90, 2 2 दात, सगळ्या कामाला चालू.
हा, मारा आणायची गॅरंटी.
तिन्ही जोड्यांची मारा आणायची गॅरंटी राहील ना?
सहा सगळ्याची.
पहा मित्रांनो, सगळ्या जोडची मारा आणायची गॅरंटी आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं शेठ.
9502110060.
9501310060. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. हे पण वासरं बघू शकता. काय सांगितली जोडची किंमत?
85,000 रुपये.
85 का? दाताला कसा आहे जोड?
सहा सहा आहे.
6 6 आहे का? कामात
कामात सगळ्या कामात गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी. कुठले आपण?
भांडेगावचे.
वडाभर थोडे पुढं. शेतकरी ना आपण? शेतकऱ्याची बैलजोड आहे मित्रांनो, बघू शकता. यांची व्यवहारात होती ना कमी जास्त? फायनल कितीला होती ना?
फायनल 80ला 80ला.
80ला का? 80ला फायनल होणार मित्रांनो ही बैलजोड, बघू शकता.
आलं का?
हा मग आपला मोबाईल नंबर सांगा बरं. 9604 01 98 19.
98 19.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. या जोडची काय ऑफर शेठ?
65,000 रुपये.
65 का?
हा,
65.
65 ना?
55ला देऊन टाकू.
55ला फायनल होईल का? दाताला कसा आहे हा जोड? कडदात आहे का?
करतात करतात दोन्ही करतात.
दोन्ही कडदातावर मित्रांनो. 55 यांची फायनल होणार आहे.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7875 36 57 59 59.
7875 36 57 59. जर शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय किंमत लावली वासरांची?
वासराची किंमत सांगायला 1,21,000.
1,21,000 आहे का?
हा.
सांगायची किंमत आहे, सांगायची किंमत आहे ना?
हा हा.
1,21,000 सांगायची किंमत आहे मित्रांनो. दाताला कसे जोड?
4 4.
चार चार दात आहे का? कामात कसे हो?
कंप्लीट चालू आहे.
कंप्लीट चालू आहे का? वडाभर थोडे पुढं. पहा मित्रांनो जोड. आणि यांचे व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हो.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
90 67 24 07 12.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय किंमत सांगितली सोन्याची?
त्या सांगितली 55,000.
55 का? दाताला कसा आहे हा?
सहा.
6 दात आहे का? याला जोड नाही का?
जोड नाही यार, जोड होता एक विकला त्याचा.
त्याचा जोड विकला का? याचे फायनल किती होती ना?
कमी जादा करून टाकू.
व्यवहारात कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
वाडा बरं थोडं पुढं याला. सोन्या आहे सोन्या. बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाचा बैल आहे.
सोन्या.
सगळ्या कामाला चालू आहे ना?
हा, पुऱ्या कामाला, गाडी वाकराला याला त्याला साऱ्या लाग.
हा, गाडी वखर आणून देऊ तुम्हाला.
गाडी वाखराला पूर्ण संपूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो हा बैल. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. काय किंमत सांगितली जोडची?
21.
1 लाख रुपये.
1 लाख रुपये का? दाताला कसा आहे जोड?
कडदात करू.
कडदात करून राहिले.
कडदातावर आहे मित्रांनो बैल जोड. कामात कसे होय?
सारे कामाला बोलतो.
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची बोली राहील ना? मोठ्या मापाचे लाल कांधार बैल जोड आहे मित्रांनो.
हा.
यांचे व्यवहारात होतील ना कमी जास्त?
हा भाई.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. शेतकरी का आपण?
शेतकरी शेतकरी.
शेतकऱ्याची बैल जोड आहे मित्रांनो. या जोडची काय ऑफर आहे?
1,05,000.
1,05,000 का? त्याला वडाभर थोडं इकडून. पहा मित्रांनो, दोन्ही बैल बघा, एकदम मस्त मापात आहे दोन्ही पण बैल. हे कसे कामात?
सगळ्या कामाची गॅरंटी.
सगळ्या कामाची गॅरंटी ना? दोन्ही जोड्यांची सगळ्या कामाची गॅरंटी राहणार मित्रांनो. कुठले आहेत भाऊ आपण?
निलजगाव.
निलजगाव. हाना मारायची पण गॅरंटी राहील ना यांची?
हा, सगळे गॅरंटी.
सगळ्या गॅरंटीत राहणार मित्रांनो बैलजोड. बघू शकता. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7507969962.
जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. काय सांगितली जोडची किंमत?
सांगायला 1.10.
1,10,000 का? दाताला कसा आहे जोड?
4 4.
कामात कसं आहे?
कामाला गाडीला टांगेल चालू आहे.
गाडीला टांग्याला चालू आहे का? चार चार दात आहे मित्रांनो, बघू शकता. गाडीला आणि टांग्याला चालू आहे. वडाभर थोडं पुढं.
मस्त आहे मित्रांनो बैलजोड, शेतकऱ्यासाठी एक नंबर बैलजोड असणार आहे. फायनल किती होतील शेट यांचे?
पावणे फायनल होऊन जाईल 90मध्ये. तुमच्या चॅनल मार्फत आले तर अजून कमी करू.
90मध्ये फायनल होणार आहे.
हां.
आणि जर मित्रांनो आपल्या चॅनलमार्फत जर कोणी आलं तर अजून व्यवहारात कमी जास्त होणार आहे. आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7588 53 25 98 98.
7588 53 25 98. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा.